1 किलो आवळा त्या स्वच्छ धुवून घेतला आहे. कढईमध्ये पाणी घेतलं आहे, चाळण ठेवले, त्याच्यामध्ये आवळा एक एक आवळा करून पूर्ण चाळणीमध्ये टाकून घ्यायचा. झाकण ठेवायचं त्याच्यावरती, 10 ते 15 मिनटं होऊन द्यायचं. 10 मिनटानंतर चेक करायचं आवळा झाला का नाही. परत झाकण ठेवायचं त्याच्यावर. परत 2 मिनटांनी परत काढे, परत उलटे करून ठेवायचे सगळे एक एक आवळा. परत झाकण ठेवायचं. 15 मिनटं होत आले, आवळा झाला आहे पूर्णपणे. गॅस बंद करायचा. थंड होईस्तोवर थांबायचं 5 मिनटं. थंड झालं आहे, आवळा झाला आहे. आता आवळा थंड झाला आहे. एक आवळा फोडून घ्यायचा, एक एक फोड आवळ्याची बी बाजूला टाकायची. अशाच पद्धतीने पूर्ण आवळ्याच्या फोडी तयार करायच्या. पूर्ण आवळा झाला आहे, पूर्ण झाला. बी पण आहे, बी बाजूला घ्यायची, टाकायची. आवळा पूर्ण झाला आहे, त्याचं बी 1 किलो आवळा एवढा. आता एक पातेलं घ्यायचं, त्या पातेल्यामध्ये पूर्ण आवळ्याच्या फोडी पूर्णपणे पातेल्यात ओतून घ्यायच्या. 1 किलो आवळ्याला 800 ग्रॅम साखर. नंतर 4 चमचे लिंबाचा रस, एक कडवटपणा जातो त्याचा. पूर्ण साखर टाकून घ्यायची.
असं 3 दिवस ठेवायचं. तिसऱ्या दिवशी बघ पूर्ण आवळा असा चमचा घालून हलवायचा त्याला. पूर्ण भिजला तो, पूर्णपणे भिजला आहे. आता एका चाळणीमध्ये काढून घ्यायचा, प्लेटमध्ये काढायचा. पूर्ण आवळा काढून झाला आहे. एका प्लेटमध्ये बसत नाही तर उन्हामध्ये ठेवायचा त्याला अर्ध्या ह्याच्यात करून. आता हे पाणी आहे आवळ्याचं पाणी, त्याचा पाक तयार करायचा सरबतसाठी. पाक झाला आहे, पूर्णपणे आटलं आहे त्याचं पाणी, आवळा घट्ट पाक तयार झाला आहे. तर हे एक बरणीमध्ये ठेवून द्यायचा. सरबत तयार. 6 महिन्यासाठी ठेवायचं फ्रीजमध्ये. हे आवळा वाळला तर त्याच्यात पिठी साखर टाकायची. त्याचा आवाज पण किती येतो. मस्त वाळला आहे आवळा, तर सुकला एकदम.
आवळा कँडी तयार.
तर आता बरणीमध्ये.